धैर्यशील मोहिते पाटील यांचा गावभेट दौरा सुरू. आपल्या सांगोला शहरातील श्री सतीश सावंत यांच्या निवासस्थानी धैर्यशील भैयासाहेब मोहिते पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. प्रसंगी इलेक्ट्रॉनिक टीव्ही चॅनल माध्यम प्रतिनिधी, प्रिंट माध्यम प्रतिनिधीच्या सोबत वार्तालाप केला. कार्यकर्ते, समर्थक जनतेच्या भावना जाणून घेत आहे असे सांगितले. तसेच आपल्या सांगोला शहरातील श्री सतीश सावंत यांच्या निवासस्थानी आदरणीय श्री धैर्यशील भैयासाहेब मोहिते पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. प्रसंगी इलेक्ट्रॉनिक टीव्ही चॅनल माध्यम प्रतिनिधी, प्रिंट माध्यम प्रतिनिधीच्या सोबत वार्तालाप केला. कार्यकर्ते, समर्थक जनतेच्या भावना जाणून घेत आहे असे सांगितले. यावेळेस डॉक्टर परेश खंडागळे, किशोर ममाणे, शिवाजी जावीर, पांडुरंग पाटील, दत्तात्रय चव्हाण, सुरेश पारसे, अशोक बनसोडे व इतर मान्यवर उपस्थित होते. आपल्या सांगोला येथे माजी जिल्हा परिषद अध्यक्षा माननीय सौ जयमाला गायकवाड यांच्या संपर्क कार्यालयास आदरणीय श्री धैर्यशील भैयासाहेब मोहिते पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळेस सोबत महादेव गायकवाड व इतर मान्यवर उपस्थित होते.